नमस्कार, मी अशोक काळकुटे, LADHA NEWS मध्ये आपला सर्वांचं स्वागत. सरपंच santoshdeshmukh यांच्या हत्या प्रकरणानंतर तीन आरोपींनी कबुली जबाब दिले आणि या कबुली जबाबाच्या नंतर ही केस आणखीनच मजबूत झाली आहे. तपास यंत्रणेने कसून चौकशी केली, मिळाले ते पुरावे या संपूर्ण चार्जशीटमध्ये जोडले. यामुळे आता आरोपींना फाशीचीच शिक्षा होईल असं सध्या तरी दिसतंय. मात्र यातील काही आरोपी सुटतील की काय अशी देखील शंका उपस्थित केली जाते. मात्र प्रत्यक्ष मारहाण करणाऱ्या आरोपींना फाशी मिळेल आणि इतर आरोपींना जन्मठेप ही नक्कीच मिळेल अशा प्रकारे वकिलांचं देखील म्हणणं आहे, कारण चार्जशीट ही अतिशय तगडी असल्याचं देखील बोललं जात आहे. मात्र ज्या तीन आरोपींनी कबुली जबाब दिले त्यातला मुख्य आरोपी सुदर्शन घुले याचा देखील कबुली जबाब समोर आलाय. अर्थातच काय तर सुदर्शन घुलेने देखील आपण सरपंच santoshdeshmukh यांचं अपहरण केलं, त्यांना अमानुष मारहाण केली आणि त्यांची निर्घृण अशी हत्या केली हे मान्य केलंय. मात्र या कबुली जबाबामध्ये नेमकं काय आहे हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या कबुली जबाबामधल्या तारखा देखील अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि यातली एक तारीख ही पुन्हा एकदा मुंबईपर्यंत लिंक जोडताना पाहायला मिळते. या कबुली जबाबात सुदर्शन घुलेने नेमकं काय म्हटलंय ते सुद्धा जाणून घेणार आहोत. मात्र तत्पूर्वी सुदर्शन घुलेला तपास अधिकाऱ्यांनी सर्व गोष्टी सांगितल्या होत्या, ज्या प्रत्येक आरोपीच्या कबुली जबाब घेण्यापूर्वीच्या प्रत्येक वेळेला सांगितल्या जातात. आणि तत्पूर्वी सुदर्शन घुलेला विचारणा करण्यात आली होती, तुम्हाला तुमचे वकील या ठिकाणी कबुली जबाब देताना असणं आवश्यक आहे का की त-, किंवा इतर कुठला व्यक्ती तुमच्यासोबत कुटुंबातला इथे असणं आवश्यक आहे का? त्यावर सुदर्शन घुलेने नको, आवश्यकता नसल्याचं उत्तर दिलं. पुढे हा कबुली जबाब तुमच्या विरोधात पुरावा म्हणून न्यायालयात वापरला जाईल याबाबतची देखील त्यांना कल्पना दिलेली होती. मात्र त्यावरही सुदर्शन घुलेने हा कबुली जबाब दिलेला आहे. या कबुली जबाबामध्ये नेमकं काय आहे हा संपूर्ण कबुली जबाब मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून वाचून दाखवणार आहे. जो संपूर्ण कबुली जबाब नेमका काय आहे हे आजपर्यंत एकत्रित कुणीही सांगितलेलं नाही, त्याचे तुकडे पाडून छोट्या छोट्या बातम्या सांगण्यात आलेल्या आहेत. मात्र संपूर्ण कबुली जबाब नेमका काय आहे ते जाणून घेणार आहोत. आरोपी नामे ज्ञानेश्वर उर्फ सुदर्शन चंद्रभान घुले, वय सव्वीस वर्ष. हा आरोपी सव्वीस वर्षाचा आहे, केज तालुक्यातील टाकळी या ठिकाणचा राहणार आहे. यांना वरील प्रमाणे विचारलेल्या प्रश्नांवरून व त्यांनी दिलेल्या उत्तरावरून आम्ही समाधानी झालो आहोत. आरोपीस विचार करण्यासाठी चोवीस तासापेक्षा जास्त वेळ दिला होता, त्याप्रमाणे त्यास कबुली जबाब देणं बंधनकारक नाही याबाबतही त्यास स्पष्ट कल्पना दिली होती. तसेच त्याचा दिलेला कबुली जबाब हा त्याच्या विरोधात पुरावा म्हणून उपयोगात आणला जाईल हेही स्पष्टपणे सांगितलं होतं.
हे सर्व नमूद करण्यात आलेलं आहे आणि याबाबतची जी माहिती आहे ती न्यायालयामध्ये सादर करण्यात आली आहे. त्याच संदर्भातली माहिती ही तपास अधिकाऱ्यांनी यामध्ये कबुली जबाबापूर्वी नमूद केलेली आहे. त्यामध्ये पुढे तरीही आरोपी हा कोणाच्या दबावाखाली येऊन जबाब देत नाही व तो स्वतःहून कबुली जबाब देण्यास तयार आहे. त्याचा कबुली जबाब खालील प्रमाणे: मी टाकळी गाव, तालुका केज, जिल्हा बीड येथे माझी आई संगीता, पत्नी सपना व दोन वर्षाचा मुलगा शिवरुद्र यांचे सह राहत असून मी शेती व सीझनला ऊसतोडीच्या टोळ्यांवर मुकादमाचे काम करत आहे. सुदर्शन घुले हा टोळी मुकादम होताच, मात्र दुसरीकडे त्याचं वसुलीचं देखील काम चालायचं. यामध्ये वाल्मिक कराड आणि विष्णू साठेच्या सांगण्यावरून त्याने अनेक वेळा अपहरण केल्याची आता माहिती समोर येते आहे. अनेकांना त्यांनी डांबून ठेवून बेदम मारहाण देखील केल्याच्या अनेक घटना आहेत ज्या अद्यापपर्यंत समोर आलेल्या नाहीत. यामध्ये त्याने हे स्पष्टपणे कबूल केलेलं आहे की मी शेतीसोबतच सीझनला ऊसतोडणीच्या जे कामगार आहेत त्यामध्ये मुकादम म्हणून काम करतो. पुढे त्यांनी या कबुली जबाबात म्हटलंय, वाल्मिक कराड हे आमचे वंजारी समाजाचे नेते असल्याने मी त्यांना ओळखतो. मी अनेक वेळा त्यांना भेटल्यामुळे ते देखील मला ओळखतात. यामध्ये वाल्मिक कराड या बाब याचं कुठेही धनंजय मुंडे यांचा कार्यकर्ता आहे किंवा त्यांचं काम पाहतो, कार्यालयाच्या बाबतची माहिती यामध्ये कुठेही उल्लेख करण्यात आलेला नाही, ही मात्र विशेष बाब आहे. दुसरीकडे या वाल्मिक कराडचं ओळख करून देताना थेट जातीचा उल्लेख केला गेलाय. हे कुठेतरी संशयास्पद वाटायला आता सुरुवात झाली आहे आणि कुणाला तरी वाचवलं जात आहे का असाही संशय लोकांच्या मनामध्ये आता निर्माण व्हायला ही जागा मिळालेली आहे. दुसरीकडे मी अनेक वेळा भेटल्यामुळे ते देखील मला ओळखतात. विष्णू चाटे यांना लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट केज तालुका अध्यक्षपद मिळाल्यामुळे व मी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट चा कार्यकर्ता असल्यामुळे विष्णू चाटे व माझी ओळख झाली होती. दिनांक आठ दहा दोन हजार चोवीस रोजी मी वाल्मिक अण्णा कराड, विष्णू चाटे व अवादा कंपनीचे मॅनेजर शिवाजी थोपटे अशी आमची वाल्मिक अण्णाच्या परळी येथील जगमित्र कार्यालयात मीटिंग झाली होती. इथेही वाल्मिक अण्णा कराड याचंच हे कार्यालय असल्याचं नमूद केलंय. कुठेही धनंजय मुंडे यांच्या नावाचा इथे उल्लेख आढळत नाही. जगमित्र कार्यालयामध्ये मीटिंग झाल्याचं यामध्ये त्यांनी नमूद केलंय आणि स्पष्टही केलंय. ती मीटिंग झाली दहा आठ दहा दोन हजार चोवीस ला. त्यावेळी वाल्मिक अण्णाने थोपटे यांना तुम्हाला जर तुमचा प्लॅन सुरू ठेवायचा असेल तर दोन कोटी रुपये द्या, नाही तर बीड जिल्ह्यात तुम्हाला कुठेही प्लांट सुरू ठेवू देणार नाही अशी धमकी दिली होती.
दुसरी तारीख आली यामध्ये एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस, ही अतिशय महत्वाची तारीख आहे. यामध्ये साडे अकरा ते साडेबारा वाजेच्या सुमारास माझे व विष्णू चाटे याचे दोन वेळा फोनवर बोलणे झाले. त्यावेळी मला विष्णू चाटे याने सांगितलं की वाल्मिक अण्णाने आत्ताच आवादाचे मॅनेजर सुनील शिंदे यांच्यासोबत फोनवर बोलणे केले आहे. त्यास आपण दुर्गा पूजेच्या काळात शिवाजी थोपटे सोबत झालेल्या मीटिंगमध्ये ठरलेल्या आपल्या डिमांड बाबत सांगितले आहे, परंतु सुनील शिंदे टाळाटाळ करत आहे. वाल्मिक अण्णांनी सांगितले आहे की तू लागलीच मस्साजोग येथील आवादा कंपनीत जा आणि आपल्या भाषेत त्यांना समजावून सांग. त्यानंतर मी एक वाजताच्या सुमारास आवादा कंपनीमध्ये जाऊन सुनील शिंदे व शिवाजी थोपटे यांना वाल्मिक अण्णाच्या डिमांड विषयी सांगितले व डिमांड पूर्ण करता येत नसेल तर प्लांट बंद करण्याचाही निरोप दिला. तेथून बाहेर आल्यावर लागलीच विष्णू चाटे व वाल्मिक अण्णा यांना कॉल करून आवादा कंपनीत जाऊन आल्याचा निरोप दिला. दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळच्या सुमारास मला विष्णू चाटे याने दोन तीन वेळा फोन करून सांगितले की वाल्मिक अण्णांनी आवादा कंपनीस मागणी केलेली डिमांड अद्यापही त्यांनी पूर्ण केली नाही. या संपूर्ण प्रकरणामध्ये हा जो कबुली जबाब आहे यामध्येही त्यांनी गॅप टाकलेला आहे. त्याच्यामध्ये हा सुदर्शन घुले जो आहे तो स्वतः फासावर जायला तयार आहे, मात्र वाल्मिक कराड याच्या बाबतही त्यांनी उल्लेख केला आणि वाल्मिक कराडही याच्या जबाबा जबाबामुळे अडकणार आहे. मात्र यामध्ये काही लोकांची नावं स्पष्टपणे घेतली गेली नाहीत. यामध्ये एकोणतीस अकराला ज्या वेळेला हा सुदर्शन घुले त्या ठिकाणी प्लांटवर गेला त्याच कालावधीमध्ये विष्णू चाटेच्या केज येथील कार्यालयामध्ये देखील बैठक झाली होती. त्याचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय. त्यामध्ये काही पोलीस कर्मचारी अधिकारी देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. त्याचा यामध्ये उल्लेख अद्यापर्यंत तरी दिसून आलेला नाही. यामध्ये पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळच्या सुमारास मला विष्णू चाटे याने दोन तीन वेळा फोन करून सांगितलं की वाल्मिक अण्णांनी आवादा कंपनीस मागणी केलेली डिमांड अद्यापही त्यांनी पूर्ण केली नाही. मात्र एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस अर्थातच या दिवशी ज्या वेळेला स्पष्टपणे या कंपनीतील अधिकाऱ्यांनी पैसे देण्यासाठी होकार दिला नाही, त्यानंतर हा संपूर्ण कट रचण्यास सुरुवात झाली आणि दोन डिसेंबर पासून हा कट रचण्यासाठीचं प्लॅनिंग मुंबईतूनच सुरू होतं असे देखील आता चर्चा सुरू झाली आणि तसे आरोप होऊ लागले, कारण त्या त्या संदर्भातले काही फोटो देखील समोर आलेत. त्यामध्ये चार, पाच आणि सहा डिसेंबरला विष्णू चाटे, वाल्मिक कराड हे मुंबईमध्ये होते. हे दोनही आरोपी धनंजय मुंडे यांना भेटले होते आणि त्याच पाच तारखेचा उल्लेख आहे. त्याच पाच तारखेच्या सायंकाळी त्यांची भेट झाल्याचे देखील असे आरोप हे सोशल मीडियावरून सध्या होत आहेत. आणि त्याच वेळेमध्ये विष्णू चाटेने पाच डिसेंबर दोन हजार चोवीस लाच दोन ते तीन फोन हे सुदर्शन घुलेला केले होते. म्हणजेच वाल्मिक कराड आणि विष्णू चाटेने यापूर्वी सुद्धा हे प्लॅनिंग मुंबईतून आखलं होतं का असा आता संशय येऊ लागलाय.
पुढे पाच डिसेंबरचा उल्लेख झाल्याच्या नंतर त्यांना जाऊन तुम्ही धडा शिकवा, काम बंद करा. त्यावेळी मी विष्णू चाटे धडा कशा पद्धतीने शिकवायचा ही चर्चा केली. वाल्मिक अण्णांनी आवादा कंपनीस मागणी केलेली अद्यापही पूर्ण झालेली नाही, तसेच कंपनीने काम बंद केले नाही, त्यांना जाऊन धडा शिकवा हा संदेश विष्णू चाटेचा पाच डिसेंबरला होता. म्हणजेच पाच डिसेंबरला नेमकं काय झालं आणि पाच डिसेंबरलाच हा मेसेज का दिला गेला आणि पाच डिसेंबरलाच दोन ते तीन हे फोन का झाले, मुंबईमध्ये नेमकं हे प्लॅनिंग झालं होतं का, हा संशय बळावू लागलाय आणि यामुळेच लोकही आता प्रश्न उपस्थित करू लागलेत. या पाच तारखेला झालेल्या फोनमधून ज्यावेळेला विष्णू चाटेने सुदर्शन घुलेला धडा शिकवण्याबाबत बोलला त्यावेळेला त्या दोघांनी चर्चा केली असं सुदर्शन घुलेचं म्हणणं आहे. व दुसऱ्या दिवशी माझ्या साथीदारांना घेऊन कंपनीचे कामकाज बंद पाडायचे ठरवले. त्यानुसार मी दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी माझ्यासोबत सुधीर सांगळे, प्रतीक घुले असे आवादा कंपनीत गेलो, परंतु तेथे गेटवर असलेले गार्ड आम्हाला आतमध्ये सोडत नव्हते, म्हणून त्यांना धमकावून व मारहाण करून दहशत निर्माण केली व कोणालाही आत येऊ देणार नाही व बाहेर जाऊ देणार नाही असे धमकावून सांगितले. आतमध्ये गेल्यावर साडेबारा वाजताच्या दरम्यान वाल्मिक अण्णांशी फोनवर बोलणी केली. त्यावेळी सुधीर व प्रतीक गेटवरच थांबले होते व तेथील गार्डला अडवून धरले, परंतु थोड्याच वेळात मस्साजोग गावातील काही लोक व तेथील सरपंच संतोष देशमुख हे तेथे आले व त्यांनी आम्हास कंपनी बंद करू नका, लोकांना रोजगार मिळू द्या हे वाक्य होतं संतोष देशमुखांचं. लोकांना रोजगार मिळू द्या असे म्हणून आम्हास मारहाण केली. आम्हीही त्यावेळी त्यांना मारहाण केली. त्यावरून आमच्यावर पोलीस ठाणे केज येथे गुन्हा दाखल होऊन आम्हास आठ अटक झाली. नंतर सात डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी विष्णू चाटे होता पुण्यात. त्या दिवशी जामीन झाल्यावर रात्री आठ वाजताच्या सुमारास वाल्मिक अण्णाला फोन करून मी दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीसच्या घटनेविषयी व आम्हास झालेल्या अटकेविषयी सांगितलं. त्यावेळी वाल्मिक अण्णाने मला सांगितलं की जे झालं ते चांगले झालं नाही, असे जो तो उठेल आणि आपल्या आड येईल तर आपण भिकेला लागू, असेच होत राहिले तर कोणतीही कंपनी आपणाला पैसे देणार नाही. आता जो कोणी आड येईल त्याला असेल आड आला असेल त्याला आडवा करावाच लागेल, कामाला लागा, विष्णू चाटेशी बोलून घ्या, तो तुम्हाला मदत करेल असं सांगितलं. त्यानंतर थोड्या वेळाने मी विष्णू चाटेला फोन करून वाल्मिकांना सोबत झालेलं बोलणं त्याला सांगितलं आणि त्यासोबतच थोडा वेळ चर्चा केली. त्यावेळी त्यानेही मला सांगितले की ठीक आहे, आता मी बाहेर आहे, उद्या मी येतो, त्यावेळी आपण कुठेतरी बसून या विषयावर चर्चा करू. यामध्ये उल्लेख आहे की मी बाहेर आहे. आता तर सहा डिसेंबर पर्यंत विष्णू चाटे जो मुंबईत होता तो सात डिसेंबरला पुण्यात होता, त्याचे सुद्धा फोटो समोर आले. यानंतर आठ डिसेंबर दोन हजार चोवीस ला एक महत्वाची बैठक पार पडली. यामध्ये बीड तालुक्यातील नांदूर फाटा परिसरातील हॉटेल तिरंगावरती ही बैठक झाली. त्या ठिकाणी त्यांनी चिकन पार्टी केली आणि त्या ठिकाणीच हा कट अर्थात रचला गेला.
पुढे हा सुदर्शन घुले म्हणतो की दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मी व विष्णू चाटे असे नांदूर फाटा येथील तिरंगा हॉटेलमध्ये जेवणास गेलो होतो. त्यावेळी मी विष्णू चाटे याच्यासोबत दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वाल्मिक अण्णा यांच्यासोबत फोनवर झालेल्या चर्चेबाबत विचारलं. त्यावेळी विष्णू चाटे यांनी मला सांगितलं की वाल्मिक अण्णा यांनी सांगितल्याप्रमाणे संतोष देशमुखला धडा शिकवणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही उद्या संतोष देशमुखला उचला आणि असा धडा शिकवा की भविष्यात आपल्या वाल्मिक अण्णाने मागणी केलेले डिमांड नाकारण्याची कुणी हिंमत केली नाही पाहिजे. तू उद्या तुझे साथीदार बोलावून घे व कामाला लाग. पुढे नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मी कृष्णा आंधळे, प्रतीक घुले, सुधीर सांगळे असे एकत्र येऊन सरपंचाला उचलायचा प्लॅन केला. त्यासाठी धारूर येथे जाऊन महेश केदार व जयराम चाटे यांना मदतीसाठी आम्ही घेऊन आलो. कृष्णाने एक स्विफ्ट गाडी भाड्याने आणली. मी कृष्णा, प्रतीक व सुधीर यांना सांगितले की वाल्मिक अण्णांचा निरोप आहे, आपल्याला जर कोणी आडवा येत असेल तर आपली दहशत कमी होईल, आपल्याला कोणी विचारणार नाही, आपल्याला कोण पैसे देणार नाही, त्यामुळे आपल्याला सरपंचाला धडा शिकवायचा आहे. त्यानंतर मी कृष्णाला म्हणालो की तू हे जयराम व महेशला सांग. दुपारी तीन वाजताच्या सुमारास आम्ही गंगामाऊली साखर कारखाना येथून केजबीड रस्त्यावर येऊन थांबलो. मी प्रतीक घुले व सुधीर सांगळे यास माझ्या स्कॉर्पिओने टोल नाक्यावर जाऊन सरपंचाची गाडी येताना दिसल्यावर त्या गाडीला अडवण्यास सांगितलं. मी व कृष्णा आंधळे, जयराम चाटे व महेश केदार असे कृष्णाने आणलेल्या स्विफ्टमध्ये बसून सरपंच येण्याची वाट पाहत रस्त्यावर थांबलो. त्यावेळी कृष्णाने जयराम व महेश यास अन वाल्मिक अण्णांचा सरपंचाला धडा शिकवायचा निरोप सांगितला. सरपंचाची इंडिगो कार येताना दिसताच मी स्विफ्ट गाडी त्याच्या इंडिगोच्या पाठीमागे घेतली. तेथून जवळच असलेल्या उमरी टोल नाक्यावर सरपंचाची गाडी पोहोचल्यावर प्रतीक घुले याने तो चालवत असलेली स्कॉर्पिओ सरपंचाच्या इंडिगो गाडीला समोरून आडवी लावली आणि मी चालवत असलेली स्विफ्ट गाडी इंडिगोच्या पाठीमागे लावून इंडिगो गाडी थांबवली. आम्ही सर्वजण गाडीतून उतरलो. त्यावेळी सुधीर सांगळे त्याने दगडाने इंडिगो गाडीच्या ड्रायव्हर साईडची काच फोडली, परंतु सरपंच संतोष देशमुख हा गाडी चालवत नसल्याने नसल्याचे दिसल्यावर मी गाडीच्या डाव्या बाजूचा समोरील दरवाजा उघडला. तेथे सरपंच देशमुख बसलेला होता. त्याला मी खेचून बाहेर काढलं. त्यावेळी माझ्या हातातील गॅस पाईपने त्याला मारलं. प्रतीक घुले याच्या हातात लाकडी काठी, महेश केदार याच्या हातात लोखंडी रॉड, जयराम चाटे याच्या हातात कोयता, कृष्णा आंधळे याच्या हातात क्लच वायरचा बंच व सुधीर सांगळे याच्या हातात <clears throat> पांढऱ्या रंगाचा प्लास्टिकचा पाईप अशी हत्यारं होती. जयराम चाटे याने त्याच्या हातातील कोयत्याने इंडिगो गाडीच्या चालकाला धमकावलं. त्यानंतर आम्ही सरपंच संतोष देशमुखला मारहाण करून स्कॉर्पिओ गाडीमध्ये बसवलं व जयराम वगळता आम्ही सर्वजण स्कॉर्पिओ गाडीत बसलो. जयराम स्विफ्ट गाडी घेतली.
आम्ही दोन्ही गाड्या घेऊन गंगामाऊली साखर कारखान्याच्या पाठीमागे कच्च्या रस्त्याने टाकळी चिंचोली शिवारात आलो. त्या ठिकाणी दोन्ही गाड्या थांबून सरपंच देशमुखला खाली उतरवून उघडा करून त्याला लाकडी काठी, पांढऱ्या रंगाचा plastic pipe, clutch wire, gas pipe अशा हत्यारांनी दोन तास मारहाण करत होतो. त्यानंतर जयराम चाटेच्या मोबाईलवरून विष्णू चाटेशी माझं दोन तीन वेळा बोलणं झालं. विष्णूने मला सांगितलं की त्याला असा मारा की आपली दहशत कायम राहिली पाहिजे. त्यावेळी प्रतीक घुलेने पाठीवर झोपलेला सरपंच संतोष देशमुख याच्या तोंडात आपली पॅन्टची झीप खाली करून लघवी केली. प्रतीक घुले यानेच पाठीवर झोपलेला सरपंच देशमुख यांच्या छातीवर पळत येऊन दोन्ही पायांनी उडी मारली. आम्ही दोन तास केलेल्या मारहाणीमुळे सरपंच निश्चित पडला होता. आम्ही स्विफ्ट गाडी तेथेच सोडली. त्यानंतर मारहाण केलेल्या ठिकाणावरून संतोष देशमुखला स्कॉर्पिओ गाडीमध्ये घेऊन आम्ही कच्च्या रस्त्याने निघालो. दिवस असल्याने आम्ही काळेगाव शिरपूर शिव येथे एका तुरीच्या शेतात थांबलो व अंधार पडण्याची वाट पाहत होतो. तेथे जयराम चाटेला मी सांगितलं की सरपंचाला कपडे घाल. त्यावेळी मारहाण करताना सरपंचाचे काढलेले कपडे जयरामने त्याला परत घातले. आम्ही आणखी अंधार पडण्याची वाट पाहत होतो. थोडा अंधार झाल्यानंतर सरपंच संतोष देशमुख याला आम्ही स्कॉर्पिओ गाडीत घातलं. आम्ही सर्वजण त्या गाडीत बसलो. त्यानंतर सरपंच देशमुख याला दैठणा फाटा येथे रस्त्याच्या कडेला टाकून आम्ही वाशी गावाकडे स्कॉर्पिओ गाडीत बसून निघून गेलो. वाशी येथे पोलीस दिसल्यावर आम्ही गाडी सोडून पळालो. हा कबुली जबाब आहे सुदर्शन घुलेचा, जो या संपूर्ण प्रकरणातला टोळी प्रमुख आणि मुख्य आरोपींमधला एक आरोपी आहे, ज्यामध्ये वाल्मिक कराड एक नंबरचा आरोपी आहे तर दोन नंबरचा सुदर्शन घुले. या सुदर्शन घुलेच्या या कबुली जबाबामुळे आता वाल्मिक कराडच्या अडचणीत तर वाढ झाली आहे. मात्र धनंजय मुंडेंना भेटलेल्या भेटीमध्ये नेमकं विष्णू चाटे, वाल्मिक कराड यांचं काय बोलणं झालं होतं, पाच डिसेंबरला नेमकं काय घडलं, सहा डिसेंबरला जे आदेश दिले गेले ते कुणाच्या आदेशानं दिले गेले, कुणाच्या वरद हस्ताने ही संपूर्ण घटना घडली, असे आता सवाल उपस्थित केले जाऊ लागले.